मी M C G M Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी ज्या काही महत्त्वाच्या अपडेट्स आहेत त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. बघा, तर पहिली अपडेट अशी अशा प्रकारची की जो काही महागाई भत्ता आहे त्या संदर्भात आहे. तर तुमचा महागाई भत्ता हा पंचावन्न टक्क्यावरून हा अठ्ठावन्न टक्के झालेला आहे, म्हणजे तीन टक्क्यांनी तुमचा डिफरन्स झालेला आहे, वाढ झालेली आहे. तर त्या तीन टक्क्याचा इरेज जो काही थकबाकी आहे या महिन्यामध्ये नोव्हेंबरच्या सॅलरीमध्ये टाकण्यात आलेली आहे. म्हणजे एक डिसेंबरला तुमची जी काही सॅलरी येईल त्यामध्ये तुम्हाला तुमची थकबाकी दिसेल. आणि तुमच्या डी एमध्ये सुद्धा रि रिवाईज केलेला आहे, म्हणजे महागाई भत्त्यामध्ये सुद्धा बदल केलेला आहे, म्हणजे ती त्यामध्ये सुद्धा चेंजेस केलेला आहे. त्यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची घटना आहे दोन डिसेंबर संदर्भात. दोन डिसेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही नगरपालिका नगरपंचायतीच्या इलेक्शन आहेत, नगरपालिका महानगरपालिका, तर त्याचं इलेक्शन असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन आहेत त्या त्या ठिकाणी स्त दोन डिसेंबरची सुट्टी जाहीर केलेली आहे. परंतु जे कर्मचारी सद्यस्थितीत मुंबईला कार्यरत आहेत परंतु त्यांचं वोटिंग गावी आहे, अशाच कर्मचाऱ्यांना ती सुट्टी घेता येणार आहेत. त्या संदर्भात त्यांनी आपल्या आस्थापना विभागात जाऊन तशा प्रकारचं सर्क्युलर जे मी टेलिग्राम ग्रुपला ऑलरेडी शेअर केलेले आहेत ते तुम्ही डाउनलोड करा आणि तुमच्या त्या त्या परिपत्रकासोबत तुमचं वोटिंग कार्ड जोडून अर्ज तुमच्या आस्थापना विभागात देऊन तुम्ही सुट्टी घेऊ शकता दोन डिसेंबरसाठी इलेक्शनच्या इलेक्शन करण्यासाठी म्हणजेच मतदान करण्यासाठी तुम्हाला दोन डिसेंबरची सुट्टी जाहीर झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा अपडेट आहे बघा, महापरिनिर्वाण दिनानिमित्त सुट्टी जाहीर झालेली आहे. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालेलं होतं. त्या दिवशी महाराष्ट्र स सरकारने परिपत्रक काढून सुट्टी जाहीर केलेली आहे. परंतु मुंबई महानगरपालिकेचं अजून सद्यस्थिती अजूनपर्यंत कोणत्या प्र प्रकारचं परिपत्रक आलेलं नाही. लवकरच तशा प्रकारचं परिपत्रक येईल अशी आशा व्यक्त करतो आणि ती सु ती सुट्टीसुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मिळेल अशा प्रकारची माहिती होती.